हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी वर्कआउट करण्यासाठी मी ऑनलाईन आलेली आहे, लाईव्ह आलेली आहे. तुम्ही पण या आणि माझ्यासोबतच आजचे व्यायाम करा. चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन हो मित्रांनो. सोपे सोपे व्यायाम देणारे, अवघड बिलकुल नाही, एकदम सोपे सोपे व्यायाम, ज्याने तुमचं वजन कमी होत आहे, ज्याने तुमचं पूर्ण शरीराची चरबी कमी होणार आहे. Hi, hello. Hello, good morning. Join होऊन जा मित्रांनो सगळे ऑनलाईन लाईव्हमध्ये आपण काही व्यायाम करणार आहोत. जॉईन झाले का सांगा मला, मग मी सुरुवात करते. तोपर्यंत हो येऊ द्या सगळ्यांना.
आज आपण आहे ना दोन्ही हातांचे व्यायाम करणार आहोत. ही जी आपल्या बाजू आहे ना, या बाजूंची चरबी जेव्हा मोठी होते ना तर आपले दंड खूप मोठे मोठे दिसायला लागत आहे किंवा आपले शोल्डर आहे, आपले खांदे खांदे जेव्हा दुखत राहतात किंवा त्यांचा कट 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 जेव्हा आपण खालीवर करतो तेव्हा कट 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 आवाज येतो, त्याच्यासाठी व्यायाम करूया आपण. म्हणजे तुमचे हात पण स्लिम होतील, ह्या ज्या बाजू आहे त्या पण बारीक होतील आणि तुमचे हे खांदे ते पण आरामशीर स्लिम होऊन जातील, त्यांचा कट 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 आवाज नाही येणार आणि त्यांचा व्यायाम पण होणार आहे. असे व्यायाम करूया आपण. तर ते बी आज आपण घरातली घरात सकाळी उठल्या उठल्या करायचे. तर आजच्या व्यायामामध्ये आहे ना आपण दोन्ही हातांचे जे बाजू आहे त्यांची चरबी कमी करण्यासाठी व्यायाम करायचे. त्याच्यानंतर खांद्यांचा, पाठीचा मागचा हा जो मागचा भाग आहे तिथे चरबी येते, तुमच्या ब्राच्या खाली तर पाठीमागे पाठीला पण चरबी येते, त्याच्यासाठी व्यायाम हे सगळे सोपे सोपे, अवघड नाही आहे, जे आपण सकाळी सकाळी करूया. त्याच्यामध्ये मी तुमच्या बॉटलचा इस्तेमाल करते. हे बघा, या दोन बॉटल आहे, या बॉटलला घेऊन आपण हे व्यायाम करूया. प्रत्येकाकडे डंबल जास्त असेल तर आपण हे व्यायाम दोन्ही बॉटलना हा व्यायाम करूया मित्रांनो. आता याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा, फक्त सरळ ठेवायचे आणि हात खाली वर, हे बघा सोप्या पद्धतीने. Good morning sir, good morning. हे बघा, वरती न्यायचं आहे आणि खूप लोकांचं जेव्हा हात खाली वरती करायला जातं ते तिथे खांद्यामधून कट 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 आवाज येत असतो. हा व्यायाम केल्यानंतर नाही होणार. तीस तीसचा रेपिटेशन घ्यायचा आहे, 15-15 टाइम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लाईव्ह टायमिंग सर 7 वाजता असतो सकाळी. आता काय करूया, हे बघा, फक्त पाठीमागे घेऊन जायचं. जितकं तुम्हाला मागे नेता येईल ना तितकं मागे घेऊन जायचं. हाय. हो सर, सबस्क्राईब करा, लाईक करा. संध्याकाळी संध्याकाळी बरं सांगते मी. हे बघा या पद्धतीने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. या व्यायामाने ना तुमची इथे जी चरबी येते ना मानेच्या खाली, ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालतो ना त्यावेळेस कळतं का आपली इथं पण किती चरबी आलेली आहे. बॉटल खाली थोडंसं आपल्या हाताला हेवीपणा आणण्यासाठी, कारण प्रत्येकाकडे डंबल नसतात ना, डंबल माझ्याकडे आहे पण प्रत्येकाकडे अवेलेबल नसतात डंबल, म्हणून मग बॉटल थोडंसं आपलं हातांना हेवीपणा येण्यासाठी, म्हणजे हात थोडंसं उचलायला आपल्याला ताकद लागते याच्यासाठी त्याच्यात पाणी भरून घ्या, किंवा मग याच्यामध्ये तुम्हाला 1-1 लिटरची बॉटल असेल तर ती पण घेऊ शकता. याच्यामध्ये दोन्ही साईडने ना तुम्हाला 20-20 टाईम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यावेळेस तुमच्या इथं बाजूची चरबी खाली लटकली जाते ना त्याच्यासाठी हा व्यायाम करत जा. ती लटकलेली जी बाजूची चरबी ना ती कमी होईल या व्यायामाने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. समोर घ्यायचं आहे, फक्त क्रॉसमध्ये करत राहायचं. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा 40 टाईम, 20-20चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आपण तुमच्या बाजूचे जे चरबी आहे, लटकली चरबी, हातांची चरबी लटकली आहे तुमच्या दंडांना पूर्ण असं खाली, तर त्याच्यासाठी व्यायाम घेतोय. त्याच्यानंतर परत इथे चरबी येते, खाली ब्राच्या खाली चरबी येते, त्याच्यासाठी व्यायाम आहे. आणि प्लस तुमचे खांदे मजबूत करण्यासाठी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सगळे सोपे सोपे, अवघड बिलकुल नाही आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे सोपे, अवघड नाही आहे. तुमच्या हातांना, तुमच्या शोल्डरला, तुमच्या बाजूला, तुमच्या दंडांना ही चरबी कमी करण्यासाठी हे व्यायाम आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, 5, 4, 3, 2, 1. 5, 4, 3, 2, 1. तुमचे जे एल्बो आहे ना ते पूर्ण असे मागे गेले पाहिजे, ताण पूर्ण तुमच्या पुढच्या भागावरती आला पाहिजे, छातीच्या भागावरती आला पाहिजे.
5, 4, 3, 2, 1. 5, 4, 3, 2, 1. 5, 4, 3, 2, 1. 5, 4, 3, 2, 1. 5, 4, 3, 2, 1. 5, 4, 3, 2, 1. यातच आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. फक्त हाताला मागे घेऊन जायचंय, पुढे नाही न्यायचंय. फक्त मागे जितका जाईल हात तितकं न्यायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बॉटल जोडून घ्यायचे आणि फक्त पाठीमागे तुम्हाला मानेच्या खाली जितकं नेता येईल हात तितकं न्यायचे. 20 टाईम करा, 40-40चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुमच्या पूर्ण दोन्ही हातांचे दंड म्हणा, बाजू म्हणा, हात म्हणा, तुमच्या पाठीमागची मान, ह्या खालचा हा जितकी बी चरबी ना तितकी कमी करणारे व्यायाम. आणि व्यायाम सगळे सोपे सोपे, जे घरात तुम्ही आरामशीर दाखवलं त्याच्यासाठी बॉटल दाखवली तर प्रत्येकाकडे डंबल नसतात म्हणून तर तुम्ही असा बॉटल घेऊन पण हे व्यायाम करून तुम्ही आपलं फिटनेस व्यवस्थित ठेवू शकता. आणि मॅडम तुम्ही कमेंट केली की संध्याकाळी, तर जर तुम्हाला सकाळी टाईम नाही तर काय हरकत नाही, तुम्ही तोच व्हिडिओ संध्याकाळी पण बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दिसेल. आणि हे सगळे व्यायाम जे दिले मी ते सगळे घरातले घरात आहे, तुम्ही करून बघा. सकाळी उठल्या उठल्या कोणत्याही व्यायामाचा रिझल्ट भेटतो. सकाळी सकाळी केलेले व्यायाम तुमच्यासाठी खूप चांगले पण असतात. नक्की करून बघा. तुमच्या हातांची बाजूची चरबी कमी होईल, परत तुमच्या इथली चरबी कमी होईल, मानेच्या मागची चरबी कमी होईल, पाठीची इथली चरबी कमी होऊन जाईल आणि हातांचे तुमच्या खांद्यांचे जे कटकट कटकट आवाज येतात ना ते पण येणार नाही. व्यायाम एकदम सगळे सोपे सोपे दिले, तुम्ही नक्की करा.
पण चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण परत सकाळी 7 वाजता भेटणार आहे. तर तुम्ही कमेंट करू शकता की तुम्हाला कशासाठी व्यायाम पाहिजे, पोटासाठी पाहिजे, कमरेसाठी पाहिजे, मानेसाठी पाहिजे. नक्की करू शकता कमेंट. आपण उद्या सकाळी 7ला परत भेटूया मित्रांनो.